तर हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ वाजलेले आहेत. तर आत्ता जस्ट आम्ही आलेलो आहोत गावावरून. तर आम्ही गावाला गेलो होतो, परवा दिवशी गावाला गेलो होतो, कारण का गावाला अचानक जावं लागलं, कारण का माझे जे आजोबा आहेत, माझ्या पप्पांचे वडील, ते ऑफ झाले. त्याच्यामुळं आम्हाला सकाळी साडेपाच वाजता गावाला जावं लागलं आणि दुसऱ्या दिवशी दशक्रिया होती, त्याच्यामुळं थांबावं लागलं. तर आज म्हणजे आम्ही लगेच सकाळ आज आम्ही सकाळी म्हणजे रात्रीच पहाटे निघालो होतो. तर आता जस्ट आम्ही पोहोचलो आहोत घरी आणि थोडंसं झोपली होती तर खूप डोकं वगैरे जाम दुखत होतं, म्हणजे तब्येत पण बरोबर नाही त्याच्यामुळं. आणि आता आता मला जेवण वगैरे बनवायचं आहे, मुलीची शाळा पण आहे, त्याच्यामुळे तर थोडंसं गरम पाणी पिणे पिते आणि कामाला लागते, कारण का जेवण बनवायचं आहे, टिफिन बनवायचं आहे, परत प्लस तिला शाळेत सोडायचं आहे आणि तब्येत पण बरी नाही, डोकं वगैरे जाम दुखतंय. तर सकाळचा प्रवास असल्यामुळं आणि थंडी वगैरे असल्यामुळं खूप असं आणि खूप थकायला पण झालं आहे, कारण खूप दगदग पण झालेली आहे माझी. तर आता मी पहिल्यांदा काय करणार आहे, आता मला भाजी चपाती पण बनवायची आहे. तर मी आता पहिल्यांदा थोडंसं गरम पाणी पिते, त्याच्यानंतरला चपातीचं पीठ वगैरे मळून तुम्ही नक्की पहा माझी रोटी आल्यावरती. आणि असं आमच्या म्हणजे आमच्याबरोबर घडलेलं आहे की अचानक जे आहे म्हणजे थोडेसे आजारी होते ते आजोबा, तर ते आता या जगामध्ये नाही आहे, तर त्यांना देवाज्ञा झालेली आहे. तर देव त्यांच्या आत्म्यास शांती देव. आणि त्यांच्या काही इच्छा अशा नाही राहिल्या, काही नव्हत्या त्यांच्या, त्या सगळ्या काही पूर्ण झाल्या होत्या. त्याच्यामुळं त्यांचं म्हणजे आणि त्यांना खूप छान असं म्हणजे देवाने त्यांना हे दिलेलं आहे. म्हणजे चांगला वार होता, सोमवार होता आणि एक डिसेंबर होता. तर खूप म्हणजे असं कोणाला काही वाईट नाही वाटलं की म्हणजे असं म्हणजे जास्त काही त्यांना त्रास वगैरे किंवा असं काही नाही झालं. आणि वय पण झालं होतं त्यांचं, नाय काहीतरी ब्याण्णव वर्षाचे ब्याण्णव वर्ष झालं होतं त्यांचं. त्याच्यामुळे एवढं काही नाही वाटलं की म्हणजे आणि खूप जास्त काही असे आजारी नव्हते. दोन तीन दिवस थोडंसं त्यांना असं ताप वगैरे येत होता आणि तेच याच्यात त्यांना हे झालं. तर असं आता जे व्हायचं ते होत असतं, आपल्या हातात नाही येते, आपण नाही थांबवू शकत. ज्या गोष्टी होणार आहेत त्या होतातच. ज्याला जायचं तेव्हा तो जातो, ज्याला यायचं तेव्हा तो येतच असतो. तर देवाकडे एकच प्रार्थना की त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, त्यांच्या काही ज्या इच्छा राहिल्या असेल त्या आता तर काय म्हणजे गेल्यावरती माणूस काही पूर्ण करू नाही शकत. पण आम्हाला सगळे बोलतात की म्हणजे दशक्रियामध्येच कळतं की त्यांच्या काही इच्छा वगैरे असतात का, तर नाही, त्यांच्या काही इच्छा वगैरे नाही राहिल्या. त्याच्यामुळं असं काही आपल्या मनाला सुद्धा आम्हाला काही वाटत नाही दुःख की म्हणजे काही हे आहे म्हणून. तर असं आहे. तर आता मी
तर इथं मी आता गरम पाणी वगैरे पिऊन घेतले, कारण का घसा वगैरे खूप असा जाम झाला होता, कारण का गावाला थंडी वगैरे आहे त्याच्यामुळे. तर इथं मी आता चपातीचं पीठ वगैरे मळून घेते आणि त्याच्यानंतरला भाजी बनवायची आहे. तर एक साईडला मी दूध ठेवलं होतं चाय ब म्हणजे गरम होण्यासाठी आणि एक साईडला मी चाय बनवणार आहे. तर चाय बनवायला बनवण्यासाठी मी थोडंसं चाय बनवायचं होतं, कारण का खूप असं थकल्यासारखं वाटत होतं आणि अंग वगैरे खूप दुखत होतं. पण तरीसुद्धा काय असतं, आपल्याला काम हे तर करावंच लागतं, कारण का आपण स्वतःसाठी एक वेळेस नाही केलं तरी आपण तसं राहू शकतो, पण आपल्या घरात जर लहान मुलं वगैरे असेल तर त्यांच्यासाठी आपल्याला खंबीर राव उभं राहावं लागतं किंवा त्यांच्यासाठी जेवण वेळेवरती सगळं, त्यांना लहान मुलांना एवढं काही कळत नसतं, तर आपल्याला त्यांच्यासाठी सगळं व्यव करावंच लागतं. कारण का एक एक बाईच असते की जी घराला पूर्ण सावरते. तर इथं आता मी पहिल्यांदा ब चपा पीठ मळून घेतलं, त्याच्यानंतरला टॅमॅटोची चटणी वगैरे बनवली. एक साईडला भाजी आणि एक साईडला चपाती बनवून घेतली. त्याच्यानंतरला चपाती झाल्यावर लगेच चाय टाकला, चाय वगैरे थोडासा चाय घेतला, त्यामुळे जरा बरं वाटलं, कारण का अंग वगैरे खूप दुखत होतं. कारण का दोन दिवस खूप अशी खूप धावपळ झाली आहे माझी गावाला. कारण का तुम्हाला तर माहिती आहे, घरातला माणूस हे झाला तर कसं होतं, म्हणजे खूप होतं. आणि लगेच दशक्रिया पकडल्यामुळं धरल्यामुळं जास्तच धावपळ झाली आमची. तर दशक्रिया पक लवकर पकडण्याचं कारण म्हणजे आमच्या गावामध्ये दोन लग्न होती, एक चार एक दोन दोन दिव दोन दिवसांनी लगेच लग्न होते, त्याच्यामुळं आम्हाला लगेच पकडावं लागली दशक्रिया. त्याच्यानंतरला आता चपाती भाजी झाल्यानंतरला मी सगळं हे करून घेतलं. आता इथं टॅमॅटोची चटणी बनवायची होती, म्हणून मग मी काय केलं, टॅमॅटो पहिलेच होते घरामध्ये आणि भा भेंडीची भेंडी पण होती, तर मग मी भेंडी वगैरे एका डब्यामध्ये ठेवून दिली जेणेकरून ती खराब नको व्हायला. तर असं होतं आमचं त्या दिवशीचा दिवस.